हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी कपिल देशपांडे, letsupp मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मुंबईतले सगळे मिलवाले मेले ना, तेव्हा त्यांना जाळलं, त्याचा धूर झाला आणि तो धूर भूत होऊन बसलाय मुंबईवर. हा डायलॉग आहे महेश मांजरेकर दिग्दर्शित नाय वरण भात लोणचं कोण नाय कोणच्या चित्रपटातील. या संवादावरून या चित्रपटात नेमकं काय तुम्हाला बघायला मिळणार आहे, हा चित्रपट नेमका कसा असणार आहे याचा अंदाज तुम्ही बांधू शकता. चित्रपटावरून गेल्या 2-3 दिवसांपासून वाद सुरू होता. त्या वादाबद्दल आपण बोलणार नाही. तो वाद योग्य की अयोग्य हे तुम्ही चित्रपट बघून ठरवा. यात आपण चित्रपट कसा आहे याबद्दल बोलूया. तर महेश मांजरेकरांनी याआधी लालबाग परळ हा चित्रपट आणला होता. त्याच्याच पुढची पायरी म्हणजे नाय वरण भात लोणचं कोण नाय कोणचा हा चित्रपट असं मला वाटतं. चाळीतील एक डार्क साईड, गिरणगावातल्या चाळीतील एक डार्क साईड, एक गडद छटा या चित्रपटातून मांडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. म्हणजे गेल्या 30-40 वर्षांपूर्वी चाळ संस्कृतीत, चाळीत ज्या त्रासाला लोकांना सामोरं जावं लागायचं, तो अजूनही चाळीतल्या लोकांना तो त्रास सहन करावा लागतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 30-40 वर्षांपूर्वी गिरणगावात चाळ संस्कृती होती. नंतर हळूहळू तिचा ऱ्हास सुरू झाला आणि बिल्डिंग, मोठ्या मोठ्या बिल्डिंग यांचा उदय होऊ लागला. एक बिल्डिंगची संस्कृती उदयाला आली आणि कुठेतरी हळूहळू ती चाळ संस्कृतीचा ऱ्हास होत चालला. आणि तेव्हाच्या चाळ संस्कृतीत नेमकं कसं होतं, तिथली लोकं कशी जगायची, गिरणी कामगारांच्या व्यथा काय, हे मांडण्याचा प्रयत्न या चित्रपटातून मांजरेकरांनी केला आहे. मला जयंत पवार, ज्येष्ठ पत्रकार आणि लेखक जयंत पवार यांचा वरण भात लोणचं कोण नाय कोणचं या कादंबरीवरती हा चित्रपट आधारित आहे. खरं तर चित्रपटात सिनेमॅटिक लिबर्टी घेत काही गोष्टी अतिरंजितपणे दाखवण्यात आल्या आहेत, त्या कदाचित टाळता आल्या असत्या तर इम्पॅक्ट अजून चांगला पडला असता असं मला पर्सनली वाटतंय. पण ओव्हरऑल जर काही फिल्म म्हणून तुम्ही बघितली तर खरोखरच वेगळा प्रयत्न होता. मराठीत अशा प्रकारचा प्रयत्न फक्त मांजरेकरच करू शकतात हे यावरून सिद्ध होतं. कारण वास्तव, हतियार, त्याच्यानंतर लालबाग परळ अशा अनेक चित्रपटातून त्यांनी असे गडद विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. एवढंच काय तर हिंदीतलाच तो प्राण जाय पर शान ना जाय या चित्रपटात देखील त्यांनी चाळ संस्कृती मागे गडलेली गडद छटा दाखवण्याचा प्रयत्न मांजरेकरांनी केला आहे. त्यामुळे चित्रपट म्हणून हा एक वेल पॅक्ड फिल्म आहे. खरं तर ही गोष्ट आहे दोन छोट्या पोरांची, म्हणजे दिग्या आणि इलियास यांची. म्हणजे दिग्याची भूमिका साकारली प्रेम धर्माधिकारी आणि इलियासची भूमिका वरद नागवेकर. या दोघांची ही गोष्ट आहे. या दोघांनीही अप्रतिम काम केलंय चित्रपटामध्ये. संपूर्ण चित्रपट त्यांनी आपल्या खांद्यावर घेतलाय.
त्यांच्या मनात असलेल्या भावना, त्यांच्या मनातला चढ उतार, त्यांच्या मनातलं वैफल्य, लहान वयात त्यांच्या मनावर काय गोष्टी बिंबवल्या जातात आणि त्याचं पुढे त्यांच्यावर काय होतं, या अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या चित्रपटात बघायला मिळणार आहेत. मला राहून राहून वाटतं की चित्रपटाची गोष्ट खूप सुंदर होती, पण चित्रपटाचा फर्स्ट हाफ थोडासा रेंगाळला आणि सेकंड हाफमध्ये बऱ्याच गोष्टी पटापट घडतात. खरं तर सेकंड हाफमध्ये हा पिक्चर जास्त ग्रीप होतो, जास्त मोठा नाही पिक्चर, 1.75 तासांचा आहे. असो, तर ह्या दोन कॅरेक्टर भोवती या चित्रपटाची गोष्ट गुंफण्यात आली आहे आणि मांजरेकर आणि टीम बऱ्यापैकी ती गोष्ट लोकांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरले. चित्रपटात बरेच असे सीन जे तुम्हाला सुन्न करतात, काही सीन तुमच्या अंगावर काटा आणतात आणि तुम्ही फक्त स्तब्ध होऊन मोठ्या पडद्यावर जे काही चाललंय ते बघत बसतात. पण जसं मगाशी मी उल्लेख केला की काही अतिरंजित गोष्टी या चित्रपटात दाखवण्यात आल्या आहेत, त्या टाळता आल्या असत्या तर या चित्रपटाचा इम्पॅक्ट अजून चांगला पडला असता. अजून बरेच प्रश्न आहेत जे गिरणी कामगारांविषयी असतील किंवा चाळीतल्या लोकांविषयी असतील, ते अजून त्या लहान मुलांना अतिरंजित दाखवण्यापेक्षा त्या प्रश्नांवरती जर का अजून फोकस केला असता तर तो इम्पॅक्ट अजून चांगला पडला असता असं मला राहून राहून वाटतं. पण ह्या काही छोट्या छोट्या गोष्टी सोडल्या तर मला अजूनही वाटतं की ही फिल्म एक चांगली फिल्म आहे, प्रत्येकाने ही बघायला हवी. आपण हिंदीमध्ये बऱ्याचदा बघतो की हिंदी चित्रपटांमध्ये सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली नको त्या गोष्टी आणून ते पेरतात, कारण सिनेमॅटिक लिबर्टी असते, त्याला कोणी काही बोलू शकत नाही. या चित्रपटात त्याच्या उलट आहे. सिनेमॅटिक लिबर्टी तुम्ही त्या अर्थाने टाळून ज्या घटना तशाच्या तशा दाखवण्यापेक्षा जर त्या टाळल्या असत्या तर बरं झालं असतं असं मला वाटतं. कारण मराठीत अजूनही अशा दृश्यांना मान्यता नाही, प्रेक्षकांना अजूनही त्यातले काही प्रसंग रुजणार नाहीत, त्यामुळे ते टाळता आलं असतं तर बरं झालं असतं. बाकी तर दोघं पोरांनी उत्तम कामं केली आहे. त्यांचा तो निरागसपणा, त्यांच्यातला क्रूरपणा, त्यांच्या मनावर जी बिंबणारी तिथल्या आजूबाजूची जी कॅरेक्टर्स आहेत त्यांची छाया हे खूप गडद पद्धतीने दाखवण्यात मांजरेकर यशस्वी ठरले आहेत. छाया कदम असतील, रोहित हळदीकर असेल, कश्मीरा शहा असतील, अतुल काळे असतील, शशांक शेंडे असतील, या सगळ्यांनी आपल्या वाट्याला आलेल्या भूमिका चोख बजावल्या आहेत. चित्रपटाचं सिनेमॅटोग्राफी उत्तम आहे.
जसं मी म्हटलं की एक डार्क साईड दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे त्या गडद प्रकारची छायांकन या चित्रपटाचं आहे. शिवाय म्युझिक, बॅकग्राऊंड म्युझिक म्हणजे तुम्हाला प्रत्येक मांजरेकरांच्या अशा फिल्ममधलं बॅकग्राऊंड म्युझिक जर का तुम्ही बघितलं तर एक ते वेगळाच फील देतं. या चित्रपटातही ते यशस्वी ठरले आहेत असं मला राहून राहून वाटतं. त्यामुळे ह्या वीकमध्ये मोठा असा कुठला चित्रपट नाही हिंदी, कारण बऱ्याच तारखा पुढे गेल्या, त्यामुळे आपल्या हक्काचा marathi चित्रपट सोलो रिलीज आहे. काय तुमचे प्लॅन नसेल तर नक्की जाऊन बघा, चित्रपट तुम्हाला निराश करणार नाही. पण जसं की मेकर्सने आधीच म्हटले की 18 वर्षांवरील लोकांनीच जाऊन हा चित्रपट बघावा, डेअरिंग असेल तर ते तुम्ही तंतोतंत पाळा. तुमच्या मुलांसोबत हा चित्रपट बघण्याचं शक्यतो टाळा, कारण एक काही सीन आहे जी तुमच्या अंगावर येतात. जसं मला प्रामुख्याने एका सीनचा उल्लेख करावा असा वाटतो की ज्यामध्ये दिघ्या आणि त्याचा मित्र, हे जो दिघ्याचा म्हणजे रोहित हळदीकर आणि त्याची बायको कश्मीरा शहा यांना ज्या पद्धतीने ते मारतात तो सीन खूप अंगावरती येतो. आणि असे बरेच सीन आहेत, छोटे छोटे प्रसंग जे तुमच्या अंगावर येऊ शकतात. सो हा होता माझा या सिनेमाबद्दलचा टेक. तुम्हाला ही फिल्म कशी वाटते, थिएटरला जा, बघा आणि नक्की आम्हाला तुमचा अभिप्राय कळवा. LetsUpp मराठीकडनं या चित्रपटाला मी देतोय 3 स्टार. सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, न विसरता शेअर करा. Thank you, thank you so much.